News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांनी उपविभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंद्यांवर आणि गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाई मालिका सुरूच ठेवली आहे. पुणे ग्रामीण जिल्ह्यातील हॉटेल्स, रेस्टॉरंट इत्यादी यांच्याकरिता माननीय अपर जिल्हा दंडाधिकारी पुणे यांनी दिनांक सहा तीन दोन हजार चोवीस रोजी सी आर पी सी कलम एकशे चव्वेचाळीस अन्वये प्रतिबंध आदेश जारी केले होते. तसेच श्री सत्यसाई कार्तिक यांनी सर्व आस्थापना चालकांना सदर आदेशांचे काटेकोरपणे पालन करण्याबाबतचे स्पष्ट निर्देश दिले होते. तरीही काही आस्थापना चालक त्याकडे नेहमीप्रमाणे दुर्लक्ष करत असल्याबाबतची माहिती श्री कार्तिक यांना प्राप्त झाली होती. त्यांची खातरजमा करण्याकामी श्री सत्यसाई कार्तिक यांनी आज दिनांक आठ तीन दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या पथकाला नमूद माहिती मिळालेल्या ठिकाणी पाठवले असता दीपा बार अँड रेस्टॉरंट, कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे आणि flavours bar and restaurant, Vadgaon, तालुका मावळ, जिल्हा पुणे अशा दोन्ही ठिकाणी पथकाने टाकलेल्या छाप्यामध्ये वरील दोन्ही ठिकाणी बार रेस्टॉरंट त्यांच्या ग्राहकांना खाद्यपदार्थ, दारू इत्यादी विहित वेळेपेक्षा अधिक कालावधीसाठी विक्री करताना दिसून आले. तसेच सदर बारमध्ये ऑर्केस्ट्रा संगीत विहित कालमर्यादेपेक्षा अधिक वेळेसाठी सुरू असल्याचे मिळून आल्याने नमूद दोन्ही बार मालकांवर भादवी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम तेहतीस डब्ल्यू अन्वये दोन स्वतंत्र गुन्हे अनुक्रमे कामशेत पोलीस स्टेशन आणि वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे नोंद करण्यात आले असून पुढील तपास कामशेत आणि वडगाव मावळ पोलीस करत आहेत. तसेच अशा प्रकारे नियमांचे उल्लंघन करणाऱ्या आस्थापना चालकांवर कठोर कायदेशीर कारवाईची मालिका यापुढे देखील सुरूच राहणार असून आस्थापना चालकांनी त्यांना घालून दिलेल्या नियमांचे आणि वेळेच्या बंधनांचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन श्री सत्यसाई कार्तिक यांनी केले आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन राऊळ, पोलीस शुभम चव्हाण, पोलीस भारत भोसले, पोलीस हवालदार नितेश बंटी कवडे, police Naik Datta Shinde, police constable Subhash Shinde, police constable Rahis Mulani यांच्या पथकाने केली आहे. News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. प्रतिनिधी स्वप्नील कांबळे, मावळ.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.